बोला पुंडलिक वरदे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल आणि न्यूजमध्ये पण तुम्ही ऐकलं असेल की पंढरपूरच्या आपल्या विठुरायाच्या पादुका ज्या आहेत त्या चालल्या आहेत लंडनला. आणि लंडनला जात असताना युरोपमधल्या बऱ्याचशा कंट्रीमध्ये येतात आहे आणि बऱ्याचशा भाविकांना दर्शन देतात आहे. जर्मनीमध्ये पण बऱ्याचशा सिटीमध्ये त्यांनी व्हिजिट केलेलं आहे. तर काल जसे ते फ्रँकफर्टला होते आणि आज ते आहे कोलनला. तर बऱ्याचशा ठिकाणचे लोक येणार आहे तिथे दर्शन घेण्याकरिता. मी ॲक्च्युली निघालेली आहे, रजत येत आहे येतो आहे कार घेऊन. माझ्याकडे ॲक्च्युली पाण्याचे बॉटल्स आहेत एका हातामध्ये. तर चला आता पटकन आम्ही निघतो. आमच्यासोबत आणखी एक आमची फ्रेंड फ्रेंड आहे. तर पोहोचतो. आणि मुख्य म्हणजे आज राजवीरला चार महिने कंप्लीट झाले, तर अतिशय आनंदाचा दिवस आहे. तर चला आम्ही निघालेलो आहोत. व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर जाताना पण थोडंफार ट्रॅफिक तर होतंच, पण फायनली आम्ही वेळेत तिथे पोहोचलो. दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढलेली होती, अतिशय सुंदर, आणि छान ध्वज उभारलेला होता आणि अतिशय सुंदर पद्धतीने इथे पावलांचं स्वागत झालं.
हे माझ्यासोबत या, तुम्ही माझे वारकरी तुम्ही. नमस्कार नमस्कार.
तुम्ही प्लीज इथे उभे राहा, म्हणजे मग पाद्यपूजा करू.
यांना द्या एक, यांना एक द्या, ते माझ्यासोबत आहेत, ते पण वारकरी
बर बर, हो हो हो,
हो, दोघांचे दोघांचे करतो मी.
एक पाट त्यांना द्या.
चालेल ना.
नाही नाही, अच्छा
बरं ठीक आहे, आम्ही वन बाय वन करणार होतो, चालेल तसं.
हा असेल. हा, कारण पाठ छोटे म्हणून फक्त म्हणलं.
नाही नाही ठीक आहे ठीक आहे, आम्ही
हा ठीक आहे,
वन बाय वन करा.
होऊन दे होऊन दे.
चालेल.
एक मिनिट. राम कृष्ण हरी माऊली माऊली.
विक्रम, तुझा हात. हो, सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून करूयात. हा, म्हणजे मग वेळ नाही जाणार.
हो, मी ट्रे धरलाय, तू तिथे हात लाव.
हा या इकडे. हा, एक एक पायरी वरती आलं.
आमच्या शेजारी आहे ना, उत्साही आमचं शेजारी.
नाही नाही.
म्हणजे सगळे माझी सगळ्या
तुझा मोबाईल वगैरे कोणाचा?
आम्ही त्यांच्याकडनं घेतो मग.
फंक्शन सगळं रिलिजियस. योगिनी एकादशी, आता योगिनी एकादशी बद्दल माहिती पण म्हणलं नाही.
फोटो तिकडनं काढतोयस का?
फोटो पण काढा.
फोटो काढू?
हा.
हा, फोटो घ्या, तिकडनं काढ. फोटो घ्या इकडे, इकडे तिकडे पाहता.
बघा इकडे.
हो, नाही आता हो हो बरं.
विक्रम माऊली कुठे गेले?
विक्रांत, विक्रांत दादा, ये लवकर.
हा, दुसऱ्या शहराच्या दुसऱ्या टोकात पण भेटलो होतो.
पटकन ये. विक्रांत, तुला बोलवत आहे, ये लवकर. किती ताट बाजूला कर.
इकडनं या पुढे.
या सगळ्यांनी या.
एनईबीएफ ला भेटलो होतो आपण ना. होय.
परेश, परेश, ये इकडे. परेश, ये ना.
बॉक्स काढा तो लगेच, बॉक्स आणा, बॉक्स आणा.
त्यावेळेसचा जो इथला लीडर होता तोच या भागातला होता. मग त्यामुळे इकॉनॉमिकली इथली राजधानी करणं सोयीचं होतं. इथे काय गोंधळ नव्हते जास्त वगैरे त्या मानाने. त्यामुळे त्यांनी थोडंसं पॉलिटिकल बोट टाकून जो पहिला चान्सलर झाला वेस्ट जर्मनीचा नंतर कॉनराड आयझनहॉवर म्हणून, त्याचा इथे फार्म हाऊस आहे जवळ, इथे जवळ. त्यामुळे.
तुम्ही पण पुढे जा. पुढे जा. पुढे पुढे जा. मी बाहेरून आलो. विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. देवी युगे अठ्ठा.
पादुकांबरोबर पंढरपूरहून प्रवास करतायत आणि लंडन पर्यंत ते जाणार आहेत. तर त्यांचं एक मनोगत आपण ऐकून घेऊ थोडेसे त्यांचे अनुभव. गेले साठ दिवस ते पूर्ण प्रवास करतायत वेगवेगळ्या देशांमध्ये. बिलकुल बिलकुल बिलकुल. तुम्ही महाराष्ट्रात कुठे असता? तुम्ही पुण्यामध्ये प्रॉपर? निगडी. बर, अच्छा. माझी बहीण असते चिंचवडला. इथे येऊन तुम्हाला किती वर्ष? तीन वर्ष. तुम्ही महाराष्ट्र मंडळाचा व्हॉट्सअप ग्रुप पण आहे.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
तर थोड्या वेळापूर्वीच ॲक्च्युली आम्ही घरी आलो आणि वाटेत खूप प्रचंड ट्रॅफिक होतं आणि आज गरमी पण खूप होती. राजवीरला पण ॲक्च्युली गरमीचा खूप त्रास होत आहे इथे, त्याला कसं बसं सांभाळलं आम्ही. तर सगळी पूजा वगैरे झाली तिथे, सगळ्यांशी भेट झाली, खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. आणि पंढरपूरला तर मी कधीच गेली नाही आहे, रजत गेलेला आहे, कारण रजत हम्पीला गेला होता आणि हम्पीवरून आल्यानंतर पंढरपूरला दर्शन घ्यायला जायचं असते, त्याच्यामुळे त्याचं दर्शन झालेलं आहे. इन फ्युचर मी कधी ना कधी तर जाईलच पंढरपूरला. पण विठ्ठलाचे जे पावलं आहे ते जर्मनीमध्ये आलेत आणि त्याचं दर्शन झालं, तर यातच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आणि ते घडवून आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले आहे त्यांची खूप सुंदर अशी प्रस्तावना आहे आणि ती मोठी आहे जरा, मी एक पंधरा मिनिटापर्यंतची मी त्यांची छान शूट केलेली आहे. तर ती एक दोन मिनिटाची मी या व्हिडिओमध्ये बिलकुल ऍड करणार नाही, कारण त्यांनी सांगितले प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती झाली पाहिजे. ते दिलेल्या टायमिंगनुसार मी व्हिडिओ अपलोड करते, तर त्यांची ती प्रस्तावना तुम्ही नक्की ऐका, कारण विठ्ठलाची कृपा त्यांच्यावर कशी आहे, त्यांचा उद्देश काय आहे हे सगळं करण्यामागे, आणि त्यांनी या सोळा देशामध्ये प्रवास करत असताना काय काय अनुभवलं, कशा कशा पद्धतीने विठ्ठलाने त्यांना मदत केली, या सगळ्या गोष्टी त्यांनी शेअर केलेल्या आहे आणि अतिशय सुंदर आहे. तर ते बघायला बिलकुल विसरू नका. आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त एकच म्हणू इच्छिते की या ज्या पादुका आहेत, हे जे पावलं आलेले आहेत, तर सगळ्यांना दर्शन मिळालेलं आहे आणि हे पावलं चाललेले आहेत लंडनला. तिथे मंदिराची स्थापना होत आहे आणि मंदिर बांधण्याकरिता आणि तिथे जर काही तुम्हाला स्वइच्छेने काही मदत करायची असेल तर त्यांची लिंक आहे डिस्प्लेवर आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड करेल. क्लिक करा, तुमच्या मनाने जे काही मदत होत असेल ती नक्की मदत करा.
जे काही होत असेल थोडंफार डोनेट करा, सो that विठ्ठलाचं मंदिर छान पद्धतीने उभं राहील. आपल्या पाठीशी विठ्ठल नेहमी असतोच. तर आजचा दुपारचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यांची प्रस्तावना अतिशय सुंदर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.